मुरबाड पोलीस ठाण्यात अभ्यागतांकरिता एक कक्ष तयार करण्यात आला असून फ्री वायफाय सेवा देखील देण्यात आली आहे. तसेच नागरिकांसाठी वाचनालय तयार करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डी एम स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये हे बदल करण्यात आले असून नागरिकांना कोणतीही तक्रार किंवा अडचणी असल्यास पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना भेटण्याकरिता सकाळी अकरा ते दुपारी दोन अशी वेळ ठेवण्यात आली आहे. तसेच मुरबाड पोलीस स्टेशनचा व्हॉट्सअप नंबर शहाऐंशी सत्तावन्न त्र्याण्णव एकोणसत्तर चौसष्ट हा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना आता पोलीस ठाण्यात काही तक्रार द्यायची असेल किंवा पोलिसांची मदत लागत असेल तर या नंबरवर मेसेज किंवा कॉल करू शकता. या उपक्रमानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.